मराठ्यांचं मुंबईतलं आंदोलन होऊ नये यासाठी सरकारकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहे. गुरुवारी सायंकाळी सरकारच्या वतीने आमदार बच्चू कडू, मंगेश चिवटे यांच्यासह अधिकाऱ्यांचा एक शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी दाखल झालं होतं. परंतु ही चर्चा निष्फळ ठरली. चोपन्न लाख नोंदी असून तशा त्या गावोगावी लावल्या नसल्याचा पुरावा जरांगे पाटीलकडून दाखल करण्यात आला. यावेळी मनोज जरांगे यांचे रौद्ररूप बघायला मिळाले. त्यानंतर चर्चा फेल गेल्याचं बच्चू कडूंनी सांगितलंय.
नोंदी सापड्या तुमच्या
सत्तर सापडलेले.
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
पहिल्याच वेळी.
बर, एक मिनिट ऐका आता.
अरे इकडे आला सकाळपासून काय केलं मग?
तुमच्या तिथे या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
हा, आणि त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणा नको शिकू
हे लावलं का? हे लावलं का?
तू. आज का आज का सापडली का लावली का नाही तू?
गावात यादी लावली का? पाटलाशी बोल जरा.
अरे काय शहाणपणा करतो, हुशार झाला का?
सांग त्याला किती सापडले. सरपंच आहे.
नोंदी सापड्या तुमच्या
सत्तर सापडलेले.
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
पहिल्याच वेळी.
बर, एक मिनिट ऐका आता.
अरे इकडे आला सकाळपासून काय केलं मग?
तुमच्या तिथे या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
हा, आणि त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणा नको शिकू तू.
हे लावलं का?
आज का आज का सापडली का लावली का नाही तू?
गावात यादी लावली का? पाटलाशी बोल जरा.
अरे काय शहाणपणा करतो, हुशार झाला का?
सांग त्याला किती सापडले. सरपंच आहे.
नोंदी सापड्या तुमच्या
सत्तर सापडलेले.
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
पहिल्याच वेळी.
बर, एक मिनिट ऐका आता.
अरे इकडे आला सकाळपासून काय केलं मग?
तुमच्या तिथे या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
दौंडी पण नाही दिली.
ही पद्धत बरोबर नाही का? हे हे यांना सांगा हे.
एक मिनिट हा, ते बच्चू भाऊ कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथे काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हा बच्चू भाऊ, बच्चू भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडल्या, यादी लावली विचार.
बच्चू बोलतो ते लागलं नाही का तुमच्या लिस्ट नाही टाकलं का गावात?
सरपंच तो
सरपंच ते
चांगलं नाही.
लिहून घ्या ना.
हा,
सगळं अनागोदी कारभार आहे,
हे हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनागोदी कारभार आहे.
बदनापूर ना, तालुका कुठला यांचा?
हा
मार काय
तालुका भोकरदन.
भोकरदन तालुक्यातले सरपंच आहे,
प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा?
पिंपळ.
गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळ.
नोंदी
भोकरदन तालुका.
आणि आज दादा दादा
लावायची जबाबदारी दिली कोणाला होती? लावा
हे घ्या दादा.
दादा दादा
त्याला, त्याला निलंबित करा साधं.
दादा
एक दोन निलंबित झाल्यावर त्याला त्याला नोटीस द्या.
हा घ्या.
कोण आहे कलेक्टर?
दादा दादा.
बच्चू कडू बोलतो.
ते हे आलते तिथं
ते चार पाच गावात तपासले तर तिथे नोंदीच सापडल्या, कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना, अहो ते किनगावच्या नोंदी सापड्या ना, किनगावच्या
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
तिथं यादी लावली का?
गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का?
हा, यादी नाही लावली.
किती सापड्या?
आमची तर पस्तीस ताकडगाव.
कोणता कोणता तालुका आहे?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टा- टाकरगाव.
ताकडगाव.
अशा ज्याले ज्याले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्या का? आहेत का?
आणि मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार, काय नाव आहे तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगराध्यक्ष साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे, इथं बसले.
यादी
नोटीस नाही लावल्या
बाकीच्या
यादी ग्रामपंचायतला
कुठंच.
गावचे हे म्हणतात
लावली का?
नाही, कुठंच नाही लावल्या तालुक्यात.
आता सापडलं नाही. हे असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. अहो, पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाडायला आले का? तुम्ही एक सांगा आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा. हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाडत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर, सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
हे काय आलं? फोन लागलेला आहे.
हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतो का तिकडे? तुम्ही स- पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा.